त्या ताईने त्या दिवशी सांगितलं होतं की न्याय देण्यासाठी आपण यावं आणि शेवटी काय असतं बघा आपण ज्यावेळेस या राज्यात या दे देशात या लोकात या गावात ज्यावेळेस वावरतो त्यावेळेस न्याय मागितल्याच्या नंतर आपण न्याय देण्यासाठी उभा राहिलं पाहिजे या मताचा मी आहे आणि मी तसं काम पण करतो एकवीस महिने झालेले 21 महिना कन्नला अजूनही आरोपी निष्पन्न नाहीये पोलीस प्रशासन नेमके कर काय करतेय समजमत पण मला एक कळत नाहीये की मुख्यमंत्री साहेब नेमकं करतायत काय की इतकी क्रूर जर हत्या झाली तर ही कळाला बरोबर तुम्ही याच्यावरती ॲक्शन घेणं गरजेचं आहे जर स्टेटमेंट देताना यांचा एक बांधव सांगतोय की खून केला आणि खून केल्याच्या नंतर त्याचा मास्क नेऊन टेबलावर ठेवला तर ले या क्षणाला मुख्यमंत्र्यांना वाटायला पाहिजे होतं की या राज्यातली लेख बाळ आमची आहे लवकर ॲक्शन घ्या आणि यांना वडील बांधून या आरोपींना ठेवू नका या भूमिकेत मुख्यमंत्र्यांनी तातडीनं जाणं गरजेचं होतं परंतु ते काय गेले नाहीत मला माहीत नाही गुंडाच्या जेवावरती मुख्यमंत्री फडणवीस साहेब राजकारण होत नाही ज्यावेळेस तुम्ही न्याय देता त्यावेळेस सहानुभूतीची लाट तुमच्या बाजूने उभा राहते आणि त्या लाटेतून तुम्हाला सत्ता हस्तगत करता येते असे गुंड वापरून सत्ता कधी हस्तगत करता येत नाही जर असं घ एक एक घर जर तुमच्या विरोधात जायला लागलं तर ते राज्यातली तेरा चौदा कोटी जनता तुमच्या विरोधात गेलेली तुम्हाला माहीत पण होणार नाही आहे म्हणून आमची विनंती की पंचवीस तारखेला या परळीच्या गावकऱ्यांनी रास्ता रोक ठेवला आहे मुख्यमंत्री साहेबाला मीडियाच्या माध्यमातून जाहीरपणानं या मुंडेताईच्या घरातूनच जाहीरपणानं आव्हान करून सांगतो की त्यांची एस आय टीच्या आणि शेआयडीची मागणी ती तातडीनं या पंचवीस तारखेचा रास्ता रोखाच्या आत गठीत करा आणि आरोपी अटक करा अशी एक त्यांची मागणी ती पण या पंचवीस तारखेच्या आत तुम्ही मंजुरी द्या त्याला मान्य करा ती एस आय टी शेडी दोन्ही गठीत करा नाही केली तर नाविला जाणं आम्हाला जिल्हाभर आणि राज्यभर आंदोलन करावं लागणार आहे आणि या जिल्ह्यात जर एकदा आमच्या डोक्यात जर घुसलं की तुम्ही आमच्यावर करणार करणारे स्वर्गीय महादेव मुंडे भयाला न्याय देणार नाही आहेत तर जिल्हा कायमस्वरूपी बंद करण्यात आली कोपऱ्या कोपऱ्यातसुद्धा कोणत्याच राजकीय नेत्याला जिल्ह्यातले आम्ही येऊ देणार नाहीत मग पुन्हा जिल्हा आरोपी अटक होईपर्यंत कडक बंद राहणार आहे हे मात्र करतो आणि वेळ पडली तर बंद करून टाकेल मग बॉडी शेजारी असणाऱ्या तपास अधिकारी होते त्यांच्यावर वारंवार केला मुख्यमंत्र्यांना पुन्हा एकदा सांगतो आमचा अंत बघू नका आणि मी जर एखाद्या मॅटरमध्ये घुसलो तर तुम्हाला चांगला माहिती आहे मी मॅटरचं काय करतो म्हणून पुन्हा एकदा सांगतो स्वर्गीय माधवभाया मुंडे यांना न्याय देण्यासाठी जो जो त्याच्यामध्ये टी आय ई पी आय आणि तपास अधिकारी आहेत यांच्या सगळ्यांचे कॉल डिटेल घ्या आता याच्यातला एकही सुट्टा कामानं तुम्ही कामाला लागा नसता तुम्हाला येईल या स्वरूपाचं आंदोलन आम्ही उभा करू शकतो आणि त्याची परिस्थिती मुख्यमंत्र्यांना सरकारला हवी एकदा मी आंदोलनात उतरल्यावर काय होतं म्हणून कॉल डिटेल सगळ्या अधिकाऱ्यांचे घ्या ज्यांचे यांचे ज्यांनी यांनी निवेदन दिलं असेल नसेल तर हे दोन दिवसात तुम्हाला पुन्हा पोहोच करतील की कोण कोण आरोपी अटक करायचे आहेत आणि कोणाकोणाचे शिडीआर काढायचे काय परिस्थिती आहे हे सगळ्याबद्दल ते एखादं पुन्हा निवेदन देतील आणि मुख्यमंत्री साहेब मला एक इथं आल्याच्या नंतर खूप वाईट वाटलं इतकं हताश झालंय कुटुंब नवऱ्याचं मास मारल्याच्या नंतर सुद्धा टेबलावर नेऊन ठेवलंय ती माऊली जर तुम्हाला वेळ मागती मुख्यमंत्री साहेब तुम्हाला जर पाच मिनटं वेळ द्यायला नाही आहे तर याचे सुद्धा परिणाम वाईट होतील तुम्ही लक्षात ठेवा तुम्ही या कुटुंबाला तातडीनं वेळ द्या मी आता त्यांच्या त्यांनाही बोलतो थोड्या वेळात कारण या मॅटर बद्दल मी सगळी त्यांना आता माहिती विचारणार आहे आणि मी या मॅटरच्या मागे लागलो ला या आपण बघायला गेलो तर आठ वेळेला जे तपास बदल तपास तपास अधिकारी अधिकारी म्हणजे काय होतं की जातो जातो भैया पुन्हा तिथंच येतोय आपला विषय तुम्हाला नेमक्या गुंड सांभाळायचे सामान्य जनता तुमच्या पाठीशी जी तुम्हाला उच्च स्थानावर बसवती निवडून देते आणि पदावर बसवती जनता पाहिजे का तुम्हाला गुंड पाहिजेत याचा विचार अगोदर या बीड जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांनी करायचा उप दुसऱ्यांदा उपमुख्यमंत्री म्हणून करायचा आणि तिसरे म्हणजे गृहमंत्री आणि मुख्यमंत्री यांनी विचार करायचा की आता लोकांना न्याय द्यायचा आहे की नाही तुम्हाला द्यायचा नसेल तर लोक न्याय खेचून घेते आणि त्यावेळेस तुम्हाला खूप अडचणीची परिस्थिती निर्माण होईल म्हणून तुम्ही यांच्या पंचवीस तारखेला रास्ता आहे पंचवीस तारखेच्या आत आरोपींना अटक करून एस आय टी नेमून घ्या आणि त्यांनी वेळ जर मागितला त्यांचं म्हणणं मुख्यमंत्री साहेब तुम्ही ऐकून घ्या एकीकडे सांगितलं जात आहे की आरोपी निष्पन्न होत नाहीयेत आणि एकीकडे बाळा बांगार स्वतः हा की आरोपी कोण हो आहे त्यांना माहीत आहे आता बघू ना मी म्हणलोच ना आता आलो ना मी सगळं ऐकून घेतलंय ही सगळी माहिती घेतली ते कोणापणा लाटक करत नाहीत का करत नाहीत हातप्या धुवूनच मागा लागतो मी एवढं महिनाभर थोडा गडबडीत हो थोडा मोकळा पाहिजे होतो तुम्हाला उद्यापासूनच झटका दाखवला असता काय मुंडे स्वर्गीय मुंडे यांना न्याय कसा मिळत नाही महादेवबाई याला ते लगेच सुरू केला असता पण सुरू केला आहे तरी पण मी

आणि तुम्हाला कुणी लेकरा मारायला सांगितले लोकांचे लेकर मारत हे होईल लेकर काय यांचं उन्हात घर बांधलं तुम्हाला कुणी सांगितलं तुम्हाला जर नावं सांगून तुम्ही अटक करत नाहीत त्यांना उद्याची परिस्थिती माहिती आहे तुम्हाला काय होईल जर हे लेकरांच्या डोळ्यात सारखं पाणी जर बघायचंय का मुख्यमंत्र्याला इतकं सांगितलंय की हे आटो आरो आरोपी आहे तिओ आरोपी डायरेक्ट नावं घेतले तरी तुम्ही अटक करत नाहीत तुम्हाला वाटतं का मुख्यमंत्री साहेब किंवा तुमच्या आता खाली जे जे नेते तुम्ही घेतले आहेत गुंड यांच्यावर राज्य चालणार आहे आणि तुम्हाला वाटतं त्याच्यावरच चला आम्ही सगळे जर भिडल्यावर आता वेळ आणू नका मला जास्त या घरातून बोलायचं नाही कारण हे दुःखी घर आहे तुम्ही आमच्यावरती ती वेळ आणू नका जे आम्हाला करायचं आहे ती नसता तुम्ही मनानं आरोपी अटक करता पुन्हा एकदा मुख्यमंत्र्यांना माझी शेवटची विनंती आहे पंचवीस तारखेला त्यांचा रास्ता रोख आहे यासाठी शियाडी गठीत करून टाका या कुटुंबाचं दुःख तुमच्याजवळ मांडायचंय तर यांना मुख्यमंत्र्यांनी तातडीनं वेळ द्या तुम्ही जर हे गोष्टी केल्या नाही आरोपी अटक केल्या नाही तर पुढची लढाई सुरू झाली म्हणून आजपासून आता मुख्यमंत्र्यांनी समजायचं